पराठे तर आपण नेहमीच खातो, पण वेगवेगळ्या प्रकारचे पराठे आणि लेअर असणारे असे उघडून बघा, इतके सुंदर पराठे बनवायला खूप सोपे, अगदी मस्त लेअर लेअर चार पाच लेअरचा असा हा पराठा करायला एकदम सोपा. आणि असेच रेसिपी शिकण्यासाठी तुम्हाला शालिनी डॉटर या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर पूर्ण रेसिपी तुम्ही पहा, इतके सुंदर लेयर्स निघतात ना, तर खूप छान खायला अगदी मऊसूत आणि खमंग असे हा फुलाचा पण मी पराठा एक बनवलाय, बघा किती छान दिसतो, अगदी मस्त घड्या पडलेल्या आहे त्याला. आणि घडीवर बघा मस्त तुम्हाला मी फुगवून दाखवते, थोडासा मी चमचामध्ये ठेवलाय आणि अगदी पाकळ्या उमलून आल्यात ना असा हा पराठा. तर अशाच पराठा शिकण्यासाठी किंवा ह्या रेसिपी नवीन नवीन शिकण्यासाठी तुम्हाला शालिनी डॉटरला नक्की सबस्क्राईब करायचं आहे. तर आपण अगदी छान कोणत्याही चटणीसोबत हा पराठा खाऊ शकतो. तर आता मी कढई ठेवलेली आहे, त्याच्यात मी जिरे टाकते, त्याच्यानंतर लसूण आलं टाकते आहे, थोडंसं परतवून घेते आणि त्याच्यानंतर आपल्याला पालक टाकायचा. मी धुवून ठेवलेला होता पालक, अगदी अर्धी जुडी आहे, जास्त नाही आहे. आणि हा पालक आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. त्याच्यात मी चवीनुसार मीठ आणि गरम मसाला घातलेला आहे. अगदी मस्त छान शिजवून घ्यायचा वर प्लेट ठेवून. आता आपला पालक शिजलेला आहे, त्याच्यात मी मिरच्या पण घातलेल्या आहेत. व्हिडिओ कुठेतरी स्किप झाला त्याच्यामुळे दाखवता आलं नाही मला. आता आपला पालक शिजून तयार आहे. आता आपण गार झालेला पालक ग्राइंड करून घेऊया. मसाले मिक्सरच्या भांड्यात मी घालते आणि अगदी बारीक पेस्ट बनवून घेते. बघा ही पेस्ट इतकी छान झालेली आहे. आता मी परातीत पेस्ट काढून घेते. तर इतका छान पराठा कसा बनवायचा, तर त्याच्यात मी दोन चमचे डाळीचं पीठ घातले, त्याच्यानंतर मी कणिक घालते म्हणजे गव्हाचं पीठ, आणि एक चमचा मी तेल घातलेलं आहे. त्याच्यानंतर थोडंसं मीठ आणि हिंग घातलेलं आहे. आता हे मी थोडंसं मळून घेते. परत एकदा मला तुम्हाला कृती दाखवायची आहे. हा आपला गोळा मळून झालेला आहे. आता बघा काय घालायचंय, अजून आपल्याला काहीतरी घालायचंय. बेकिंग पावडर घातलेली आहे मी अर्धा चमचा आणि दही दोन चमचे आहे, ते घालून आता आपल्याला मळायचं आहे. मी अगोदर घातलेलं नाही, त्याचं कारण थोडंसं वेगळं होतं म्हणून मी घातलेलं नाही. आता अगदी छान मी तुम्हाला मळून दाखवते परत एकदा. आता आपला गोळा छान मळून झालेला आहे. मी तेल लावून ठेवते थोडा वेळ, अगदी अर्धा तास जरी ठेवलं तरी चालेल किंवा पंधरा मिनिटं तरी तुम्ही नक्कीच ठेवा, म्हणजे पीठ छान उमलून येतं. अगदी मऊसूत छान झालेलं आहे पीठ. तर याची रेसिपी इतकी सुंदर आहे ना, खूप छान लेयर्स निघतात. आता मी त्याचे गोळे बनवून ठेवते. पहिल्यांदा मी तुम्हाला त्रिकोणी आकारात दाखवते. तर अगदी गोलपारी लाटून घ्यायचे आणि चार घड्या बनवायचे.
अगदी मस्त लाटून घेतलेली आहे बघा, अशी गोल छान लाटून घ्यायची. आता त्याच्यावर तेल लावायचंय. आता याच्यावर थोडंसं पीठ भुरभुरायचं आहे, म्हणजे अगदी मस्त घडी पडते. तर एक घडी मी घातलेली आहे, दुसऱ्या घडीला पण तेल लावलं. आता वर वरून परत एकदा मी पीठ घालते आणि परत एकदा घडी घालते. आता याचे चार लेयर्स निघतील, अतिशय सुंदर. आता पीठ लावून मी मळून घेते. आकार थोडासा त्रिकोणी ठेवण्यासाठी थोडीशी कसरत करावी लागते, तर तुम्ही कसरत करा. त्रिकोणीचा गोल करून आम्हाला सवय आहे, तर त्रिकोणी आकार थोडासा मी बनवण्याचा प्रयत्न करते आणि आपला त्रिकोणी आकार झालेला आहे. तर अशा तऱ्हेने हा पराठा मी तुम्हाला कसा छान फुलतो हे दाखवणार आहे. अगदी मस्त मला मदत करायला माझी दीदी आहे आणि ती पण मदत करते आहे. थोडंसं तेल लावा, अगदी छान फुलून येतो. अगदी मस्त भन्नाट रेसिपी तयार झालेली आहे आपली. तर हा पराठा कोणत्याही चटणी सोबत, भाजी सोबत तुम्ही खाऊ शकताय. अगदी मस्त लेअर बघा तुम्हाला वरून दिसतात, तर याचे लेयर्स पण खूप छान निघतात. आता तुम्हाला पाकळीवाला पराठा दाखवते. मोठी मी पारी लाटून घेतलेली आहे, त्याच्यावर पीठ घालते. आता चारही बाजूनी आपल्याला घड्या घालायच्या आहेत. ह्या दोन घड्या झालेल्या आहेत. आता परत दोन घड्या मी घालते, म्हणजे अगदी छान मस्त चार घड्या झाल्या. आणि आता याचा फुलाचा आकार म्हणजे काय करायचं की उलटून घेतलेला आहे मी आणि अगदी दाबून घेतले आणि थोडं थोडंसं त्या चौकोनावरून लाटणं फिरवून घेतले, म्हणजे छान अगदी मस्त होतं. हे बघा अशा प्रकारे लाटणं फिरवल्यामुळे त्याला फुलाचा आकार तयार झाला. आता हा पण मी मस्त फुगून दाखवते बघा तुम्हाला. आता थोडंसं तेल लावायचंय दोन्ही बाजूने, मध्ये चमचा ठेवलाय आणि पाकळीचा आकार तयार केलाय. तर फुलाच्या आकारात आपला हा पराठा तयार झालेला आहे. अशाच नवीन नवीन रेसिपी शिकण्यासाठी तुम्हाला शालिनी डॉटरला सबस्क्राईब करायचं आहे. आणि रेसिपी कशी झाली हे तुम्ही मला कमेंटमध्ये.